मनोजदादांनी जर प्रत्येकाला मान दिला असता सर, तर प्रत्येकाचा ॲटिट्यूड याच्यामध्ये आला असता. मनोजदादा काय म्हणतात, मी तुमच्यासारखाच आहे, फक्त मी तुमच्या मार्फत मी स्टेजवरून बोलतोय, तुम्ही खाली बसून ऐकताय. मनोजदादा असं नाही म्हणले तुम्ही हलकी आहे, तुम्ही काही. कुणीही आपल्या कार्यानं मोठं होत असतं. म्हणजे त्यांनी चहा ऐकली, आता पुन्हा कोणी चहावाला जर म्हणला मी पंतप्रधान होतो, होईन का? म्हणजे येणारी पिढी, आमचे पोरं म्हणतील की आमचे बाप दादे लढले नाही आणि आरक्षण मिळवून दिलं. आणि म्हणून आम्हाला एक नेता पाहिजे होता. नेते भरपूर झाले असते पण मॅनेज होणारे झाले नसते. आता जर कोणी मान सन्मानासाठी जर एवढं हे करतं तर एवढ्या 6 कोटी मराठ्याला मुंबईला तर किती पैसे भेटले असते एखाद्याला? उद्या ते सर PSI, IPS, ते SDM, तहसीलदार, कलेक्टर हे पोरं आहेत ते. म्हणजे उद्या चालून ते जेव्हा अधिकारी होतील ते सॅल्यूट करतील की जरांगे पाटील आमच्याकडे आले म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं. तिथले कित्येक आमदार खासदार कोणी दिसलं नाही सर. पोरांवर केसेस झाल्या, रात्रभर पोरं थंडीची इतकी भयानक थंडी आहे, त्या थंडीत कुडकुडत होते. ती जाणीव फक्त त्या माणसाला, म्हणून चौथी पास जरी असलं तर आमचं जरांगे पाटील ग्रेट आहे. ज्या व्यक्तीनं आम्हाला समजा विरोध केला, महाराष्ट्रभरात असो, भारतातला असो, कुठलाही असो, तर त्या व्यक्तीला आम्ही ब्लॉक करणार. म्हणजे त्याचे विचार आमच्यापर्यंत आले नाही पाहिजे. तुम्ही फक्त अर्ज सादर कसा करायचा, तुम्ही अभ्यासक आहे ना, तेवढं फक्त आम्हाला लावा. ते कसं सर्टिफिकेट काढायचं, आमचा जरांगे पाटील बसलेला आहे. तुम्ही फक्त सादर कसं करायचं ते ज्ञान पाजळा आम्हाला. बऱ्याच वेळेला तुम्ही प्रश्न विचारता की बा जरांगे पाटलाची हवा संपली का, तर ते आम्ही वेळोवेळी दाखवलेली. 14 ऑक्टोबरची सभा मनोज जरांगे पाटलांनी केली, त्यानंतर दुसरी सभा केली, नारायणगडची सभा केली, दसरा मेळावे बघितले. जेव्हा तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायचा राहतो, तुम्हाला तुमची खडाना खडा माहिती द्यावी लागते, तुमचं उत्पन्न काय, तुमच्याकडं प्रॉपर्टी काय, बरोबर. माझी खडाना खडा प्रत्येक बँक अकाउंटचं सोनं नाणं बारा भानगडी सगळं द्यावं लागतं, आम्ही दिलेलं आहे. आता मला सांगा, माझ्याकडं इंडिवर गाडी आहे, ती माझी गाडी आहे 2016ची. जरांगे पाटलाचं आंदोलन 2023ला चालू झालं, म्हणजे माझ्या बापदाद्याची गाडी, मी माझ्या कष्टाची कमाई आहे. म्हणजे सगळ्यात पहिले माझ्याकडं शेवरलेट बीट होती, त्याच्यानंतर इनोवा होती, इंडिवर आहे, आज माझ्याकडं थार होती आणि आता माझ्याकडे स्विफ्ट डिझायर कार आहे. ते माझ्या त्यांनी काढून बघावं की याचं उत्पन्न त्याच्यात मेन्शन केलेले. म्हणजे आणि विशेष म्हणजे मी IT return दाखल करतो, त्यामुळं मी जे गाडीत पेट्रोल डिझेल भरतो त्याचे बिलं माझ्याकडे.
स्टेजवरचा विषय इथं चालू आहे. खरंच अशा पद्धतीनं घडतं का? जरांगे पाटील कोणाच्या स्टेजच्या खाली हाकलतात का?
नाही, काय झालेलं आहे, हे मराठा संघटना इतक्या आहेत आमच्या, त्यात जर छावा जर बघितलं तर छावा 10-15 आहेत आमच्याकडे. मग त्याचे संस्थापक आले, त्याचे प्रदेशाध्यक्ष आणि त्या त्या ठिकाणचे जिल्हाध्यक्ष, तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष. आता प्रत्येकाला जर मान नाही प्रत्येकाला जर मान द्यायचा म्हणला तर संघटनाच एवढं आहे सर. आणि उगमस्थान आमच्या छत्रपती संभाजीनगरमधून आहे. प्रत्येक गल्ली गल्लीत एक एक संघटना आहे. तर तेवढ्या जर संघटनांच्या यांना संस्थापकाला जर स्टेजवर बसवायचं तर तेवढी स्टेजची मर्यादा नसते.
तर त्याच्यामुळं काय झालं, कुणी मग प्रदेशाध्यक्षाला घेतलं, संस्थापक राहिला, जिल्हाध्यक्ष राहिला, तर ते प्रोटोकॉल त्यांच्याकडे असतो. इथं असं झालेलं आहे, मनोज जरांगे पाटील 6 कोटी मराठ्यांचं नेतृत्व आहे. मग सगळ्यांनी मिळून काय करायचं की सगळ्यांनी मिळून आपापला समाजाची जागृती करायची. जर मराठ्यांमध्ये ताकद निर्माण झाली तर त्या संघटनांना बळकटी येईल ना. जर या संघटना जर मोठेपणा करायसाठी, मग तुम्ही केलं का आतापर्यंत काम? तुम्ही जरांगे पाटलांना तुमच्या मराठा समाजाला जे वलय निर्माण केलं, आज मराठा जातीची जी ताकद निर्माण केली. अरे आमच्याकडून जेव्हा मी सर, बरेच जण म्हणतात की आम्ही 10 वर्षापासून 15 वर्षापासून, मी सर 2008 पासून चळवळीमध्ये आहे. मी अण्णासाहेब जावळे पाटलांसोबत, देवीदासजी वडजेंसोबत काम केलं, मी मराठा महासंघातही काम केलं. तर आम्ही जेव्हा मिटिंगला बोलवत होतो सर, याच्यापैकी 10% बी लोक येत नव्हते. ही सत्य परिस्थिती आहे. जोपर्यंत जरांगे पाटील यांच्यावर लाठीचार्ज होत नाही तोपर्यंत लोक एकत्र येत नव्हते. क्रांती मोर्चाच्या वेळेस एकत्र का आले, तर आपल्या भगिनीवर अन्याय झाला, कोणी गाड्या फोडल्या किंवा कोणी सुरुवात केली म्हणून नाही. प्रत्येकाच्या ह्या ताईच्या डोळ्यात जेव्हा तुम्ही बघितलं, राग निर्माण झाला होता की मी ह्या गावात गेले, त्या गावात गेले. ज्या ताई त्या आमच्या संगीता ताई सांगत होत्या की मी ह्या गावात गेले, प्रत्येक मायमाऊलीचं रक्त खवळलं की बाबा आमच्या भावावर तुम्ही हमला करताय, म्हणून ते उत्स्फूर्तपणे आलेले. याच्यात कुठल्याही वैयक्तिक एका संघटनेचा याच्यात हे नाही आहे. इथं अखंड मराठा समाज आलेला आहे. मुंबईला जर जेवढे आले ना सर, सांगा बरं कोणत्या संघटनेकडे, आता आमच्याकडे जेवढे दिसतेत एवढे कोणत्या संघटनेकडे पदाधिकारी आहे? हे फक्त संभाजीनगरचे मराठा सेवक आहे, जरांगे पाटलाचे मराठा सेवक आहे, हे मेन मेन माणसं आहे. या ठिकाणी असं आता ठरलं की जे मार्केटमध्ये निगेटिव्ह वातावरण चाललेलं आहे, बऱ्याच वेळेला तुम्ही प्रश्न विचारता की बा जरांगे पाटलाची हवा संपली का, तर ते आम्ही वेळोवेळी दाखवलेली. 14 ऑक्टोबरची सभा मनोज जरांगे पाटलांनी केली, त्यानंतर दुसरी सभा केली, नारायणगडची सभा केली, दसरा मेळावे बघितले. आता आम्ही काय करतोय, आम्हाला जसं ह्या ताईंना सर्टिफिकेट मिळालं, यांच्या ज्ञानाचा किंवा आमच्याकडे जे तज्ज्ञ म्हणजे जे त्याच्यात हे आहेत, आम्ही टेक्निकल टीम तयार करतो. छत्रपती संभाजीनगरमध्ये ज्याला ज्याला जिल्ह्यामध्ये कुणबी दाखले काढण्यासाठी अडचण येतील तिथं आम्ही करतोय. आणि आम्ही आता जे लोक म्हणतात ना की आता यांच्याकडे कोणीच राहिलं नाही, म्हणून आम्ही एक जिल्ह्याचा पूर्ण 3 दिवसाचा दौरा लवकरच काढतोय. या सगळ्या मायमावल्या आमच्या
त्या मुद्द्यावर आपण पुढे या. काही मंडळींचं असं म्हणणं आहे की तुम्ही मुंबईपर्यंत गेलात, वाशीमधून तुम्ही वापस आलात, आझाद मैदानावर गेलात, तुम्ही तिथून खाली हातानेच वापस आलात आणि यामध्ये समाजाचा वेळ, समाजाचा प्रचंड पैसा आणि समाजाचे श्रम हे पूर्णतः वाया गेलेले आहेत, असं काही जणांचं म्हणणं आहे. जे की तुम्हाला
सर, काही लोक जे तुम्ही म्हणतात त्या काही लोकांना विचारा की तुम्ही किती वर्षापासून चळवळीत आहे. मग काही लोक हा नाही ते असं असू द्या, आणि त्याला मर्यादा किती वर्षाची आहे म्हणजे व्हॅलिडिटी.
ते म्हणतात आम्ही संस्थापक अध्यक्ष आहोत.
आमच्याकडं असं आहे, माझं हे म्हणणं आहे की समजा हा लढा मोठा आहे, अण्णासाहेब पाटलांपासून आहे, त्यांनी बलिदान दिलं, आज 50 वर्षाचा लढा आहे, म्हणजे 50 वर्ष लागले आम्हाला ह्या स्टेजला यायला. आणि जरांगे पाटलांना 2च वर्षात लगेच सगळ्याला कुणबी दाखले करून द्यायचे, म्हणजे ही अपेक्षा तुमची चुकीची. जे निघले ते कमी निघले का? 48 वर्षात जे लोकांकडून झालं नाही, अरे हे आमच्यातले राग निर्माण झाले, हे सर्वसामान्य लोक आहे ना, यांच्यातली जी राग होती ती जरांगे पाटलाच्या मागे उभे. आणि त्यांना माहिती आहे ना, अरे 1 रुपयाचं लाजिनदार नाही, 1 रुपयाचं लाजिनदार नाही, त्यांच्या मनावर आहे. अरे ते जर सरकारच्या बापाचं ऐकत नाही, त्यांच्या मनावर आहे कोणाच्या गाडीत बसायचं आणि कोणाच्या गाडीत नाही बसायचं. त्यांच्याकडे टू व्हीलर बी नाही, मग ते ठरवतील ना कोणाला बसायचं. मी अपेक्षा करणं योग्य आहे का? माझ्या गाडीचा अक्षरशः चुरा झाला, पण मी गाडी तरी 2 नंबरला ठेवत होतो. काही लोक गाडी जाणत नाही दौऱ्यामध्ये, मग ते दाखवा ना कोणत्या दौऱ्यात कोणती गाडी आलेली. तर त्याच्यामुळं तसा काही विषय नाही सर. माझं म्हणणं आहे की आपण देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. आज सचिन हावळे पाटील अख्खा महाराष्ट्र ओळखतो, कशामुळे माहिती का? फक्त जरांगे पाटील यांच्या सोबत असल्यामुळं. सचिन हावळे पाटलाची किंमत 0 आहे. मी जरी 17 वर्षापासून कार्य करतोय तर सचिन हावळे पाटील 0 आहे, फक्त सचिन हावळे पाटील आहे मनोज जरांगे पाटील यांचा सहकारी म्हणून. आणि त्यांचं त्याच्यामुळं आणि हे प्रत्येक व्यक्ती आमचा इथं असलेला हा प्रत्येक व्यक्ती सहकारी, प्रत्येक व्यक्ती दादासारखाच प्रत्येकाकडे पद आहे, तीच ताकद आहे. फक्त यांना आता ह्या मायमावल्यांचं तुम्ही बघितलं, हे कधी कॅमेऱ्यासमोर बोलल्या नाही, पण प्रत्येक व्यक्तीला आम्हाला बोलतं करावं लागेल, कारण काही लोकांची मक्तेदारी नाही बोलण्याची. ते बोलत होते, आमचे लोक बोलत नव्हते, म्हणून आता प्रत्येक जण बोलायला चालू झालेलं आहे आमचं.
तुम्ही मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहेत, अजून सुद्धा काही जण आहेत, पण मात्र या जवळच्या लोकांनाच काहीतरी लाभ होतोय, टेंडर मिळतोय असं सुद्धा जवळचेच लोक म्हणतात.
मी माझी पूर्ण फोनपेची हिस्ट्री, माझं सगळे IT return दाखल केलेले. मी आमदारकीला छत्रपती संभाजीनगर पूर्व आणि सिल्लोड मतदारसंघातून उभा होतो. जेव्हा तुम्हाला उमेदवारी अर्ज दाखल करायचा राहतो, तुम्हाला तुमची खडाना खडा माहिती द्यावी लागते, तुमचं उत्पन्न काय, तुमच्याकडं प्रॉपर्टी काय, बरोबर. माझी खडाना खडा प्रत्येक बँक अकाउंटचं सोनं नाणं 12 भानगडी सगळं द्यावं लागतं, आम्ही दिलेलं आहे. आता मला सांगा, माझ्याकडं इंडिवर गाडी आहे, ती माझी गाडी आहे 2016ची. जरांगे पाटलाचं आंदोलन 2023ला चालू झालं, म्हणजे माझ्या बापजाद्याची गाडी, मी माझ्या कष्टाची कमाई आहे. म्हणजे सगळ्यात पहिले माझ्याकडं शेवरलेट बीट होती, त्याच्यानंतर इनोवा होती, इंडिवर आहे, आज माझ्याकडं थार होती आणि आता माझ्याकडे स्विफ्ट डिझायर कार आहे. ते माझ्या त्यांनी काढून बघावं की याचं उत्पन्न त्याच्यात मेन्शन केलेले म्हणजे. आणि विशेष म्हणजे मी IT return दाखल करतो, त्यामुळं मी जे गाडीत पेट्रोल डिझेल भरतो त्याचे बिलं माझ्याकडे. आणि माझ्या समजा अकाउंटवर कोटी, 2 कोटी, 5 कोटी आले असतील तर चेक करून घ्यावे, किंवा माझी प्रॉपर्टी वाढ झाली असेल तर ते चेक करावं. असा काही विषय नाही आहे. उलट या 2 वर्षामध्ये माझं जर IT return पाहिलं तर मी नुकसानीत आहे, म्हणजे जे अगोदर माझं उत्पन्न होतं ते 2 वर्षात नाही, कारण मी दादांसोबत सावलीसारखं याच्यामुळे आहे, कारण जवळच्या लोकांचा बी भरोसा राहिलेला नाही सर.
म्हणजे जवळचेही फितूर होऊ शकतात. आज त्या व्यक्तीने जर बायको सोडली, पोरं सोडली, अरे पोरगं 15-15 दिवस दवाखान्यात ॲडमिट राहतं राव, तरी ते जरांगे पाटील यार त्या पोराला भेटायला जात नाही. हां, ती बायको 2-2 1.5-1.5 वर्ष त्या मायमाऊलीनं ते जर पती अक्षरशः रडत होते त्या ताई की बा घरी या, पण यांनी सांगितलं हा सगळा परिवार माझा आहे. जर त्या माणूस एवढा त्याग करतो, अरे तुम्हाला थोडे दिवस शांत बसता येत नाही राव. अरे मराठ्यांचं काय अस्मिता, अरे त्या MPSCच्या पोरांनी त्यांना बोलवलं, अरे त्या पोरांना कोणी जात विचारली का सर? त्या ठिकाणी साळी माळी कोळी तेली तांबोळी मुस्लिमाचं सगळ्या जातीचे होते. उद्या ते सर PSI IPS ते SDM तहसीलदार कलेक्टर हे पोरं आहेत ते, म्हणजे उद्या चालून ते जेव्हा अधिकारी होतील ते सॅल्यूट करतील की जरांगे पाटील आमच्याकडे आले म्हणून आम्हाला आरक्षण भेटलं, म्हणजे जरांगे पाटील आमच्याकडे आले म्हणून आम्हाला न्याय मिळाला, किंवा जरी नसेल न्याय मिळाला तर एक सांगतो त्यांची ऊर्जा वाढली. कारण त्या ठिकाणी असं झालं, त्यांची जेव्हा एकी आली होती त्या एकीच्या याच्यात पोलिसांनी त्यांच्यावर केसेस केल्या होत्या. अरे ज्या पोरांना जर कॅरेक्टर त्यांचं खराब झालं तर त्यांना नोकऱ्या लागतील का, ती एक भीती म्हणून मनोज दादांनी नाशिकचा दौऱ्याहून डायरेक्ट ते पुण्याला गेले. 2 दिवस झाले तिथे थांबलेले, अजूनही ते पुण्यात आहे. आळंदीचं आत्ता दर्शन घेऊन ते निघालेले आहेत. आणि आम्ही मराठा सेवकांनी हेच चालू केलेलं आहे. जर त्या माणसाचं एवढा ते
त्या मुद्द्यावरून तुम्हाला एक प्रश्न जो तुम्ही ताईंना विचारला की चौथी पास चौथी नापास असं म्हणून जे हिनवलं जात होतं, तेच जरांगे आज MPSC UPSC करणाऱ्या आणि भविष्यातले अधिकारी होऊ पाहणाऱ्या मुलांच्या समस्येकडे एका डोळसपणे बघतात, तर त्या चौथी पास नापास म्हणणाऱ्यांना काय उत्तर द्याल तुम्ही?
जे मी नेहमी सांगत असतो, जे जास्त शिकतं ते डॉक्टर इंजिनियर वकील होतं, जे कमी शिकतं ते तलाठी ग्रामसेवक शिक्षक होतं, जे काही शिकत नाही ते शहाणपण शिकतं. आमचे जरांगे पाटील शहाणपण शिकलेले, जरी ते इंजिनियर नाही झाले, कलेक्टर नाही झाले, IPS नाही झाले. आज हे राजकीय पुढारी जर पाहिले तर हे बी चौथी पाचवी शिकेले हो, राज्यमंत्री आहेत हे, पण यांच्या हाताखाली यांचे PA कोण आहे? सेक्रेटरी, जिल्हाधिकारी, विभागीय हे आहे ना. म्हणजे आज मी आहे, मी स्वतः बिल्डर आहे सर, मी बिल्डर आहे, माझ्याकडं 4 जण इंजिनियर कामाला करते, मग मला इंजिनियर व्हायची गरज नाही ना, मी इंजिनियर हायर करीन ना. तसं आमच्याकडे टेक्निकल टीम आहे ना मनोज दादाला सांगणारी, मनोज दादाला सांगते, शिक्षणाची गरज नसती सर कुठं.
हा नाही, मला तेच म्हणायचं की जे हिनवत होते त्या लोकांना ही चपराक आहे का, काय वाटतं तुम्हाला?
मग जे हिनवत होते त्या चपराक अशी आहे की त्यांना हे सांगणं आहे, जर त्या माणसाला कळतंय, जसं मनोज दादाच्या विरोधात बोलून काही काही उपोषणाला बसले होते, वडापाव चोर हे ते, ते तर राहायला पुण्यातच आहे ना, गेले का ते? अरे हे राजकीय पक्ष मेले का? जर ते काय जाती कुठल्या पक्षाचे लोक होते का ते? ते पोरं त्यांना काय जात पक्ष धर्म काहीच नव्हता ना. तुम्ही त्या ठिकाणी कोणी गेलं का? जर जरांगे पाटलाला कळतं नाशिकून तिथं जाते, पुण्याचे मेले होते का? हा, आज तिथलेच केंद्रीय मंत्री आहेत, तिथले कित्येक आमदार खासदार कोणी दिसलं नाही सर. पोरांवर केसेस झाल्या, रात्रभर पोरं थंडीची इतकी भयानक थंडी आहे, त्या थंडीत कुडकुडत होते. ती जाणीव फक्त त्या माणसाला, म्हणून चौथी पास जरी असलं तर आमचं जरांगे पाटील ग्रेट आहे.
आता.
या ठिकाणी आम्हाला स्टेजवरती जागा दिली जात नाही किंवा आमचं नामकरण होत नाही, आम्हाला नाव दिलं जात नाही, आम्हाला स्पेस मिळत नाही, अशी बऱ्याच संस्थापक अध्यक्षांची खंत आहे.
आम्ही या ठिकाणी शपथ घेतली सगळ्यांनी, आम्हाला नाव, पद, प्रतिष्ठा, आम्हाला स्टेज बीज काही लागत नाही.
त्याबद्दल
आम्ही आता तेच आमच्याच हाडामासाची, आमच्या विचाराची ही पूर्ण टीम तयार करतोय. या टीमला आम्ही हेच सांगितलेलं आहे, आपल्याला कधी अपमान झाला, काही झालं, कोणी खालीवर बोललं, आपल्या समाजाचं बोललं, आपल्याला मान नाही भेटला, स्टेजवर नाही भेटलं, बिलकुल आणि जर मराठा सेवक व्हायचा असेल तर हा प्रोटोकॉल सगळ्यांना केला, कारण आतापर्यंत ते वळण नव्हतं. समजा लोक बोलायला लागले ना की आम्हाला मान सन्मान नाही दिला, आम्ही मान पान नाही, आमचा फक्त एकच मान मनोज जरांगे पाटील. मनोज जरांगे पाटलाला जे मान देतील आम्ही त्यांचे, मनोज जरांगे पाटलाला जे विरोध करतील, आम्ही आता प्रोटोकॉल असा ठरवला, त्या व्यक्तीचं फेसबुक अकाउंट ब्लॉक करून टाकणार, म्हणजे आम्हाला दिसलं नाही पाहिजे. इंस्टाग्राम अकाउंट ब्लॉक करणार, व्हॉट्सअप ब्लॉक करणार आणि मोबाईल नंबर, म्हणजे आम्हाला त्या ज्या ज्या व्यक्तीनं आम्हाला समजा विरोध केला, महाराष्ट्रभरात असो, भारतातला असो, कुठलाही असो, तर त्या व्यक्तीला आम्ही ब्लॉक करणार, म्हणजे त्याचे विचार आमच्यापर्यंत आले नाही पाहिजे, त्याचा फोन आम्हाला नाही आला पाहिजे.
काही जणांचं असं म्हणणं आहे की आम्ही अभ्यासक आहोत, आम्ही आरक्षण कसं मिळावं या गोष्टींसाठी कपाटाची कपाट पुस्तकं वाचली, आम्ही इतकं योगदान दिलं आणि तरी सुद्धा आम्हाला कुठल्याच पद्धतीचं मेन्शन, साधं आमचं नामकरण सुद्धा केलं जात नाही, अशी खंत आहे बऱ्याच मंडळींची.
नाही नाही, माझं म्हणणं काय आहे, मनोजदादाने वेळोवेळी त्या अभ्यासकांना विनंती केली होती. जेव्हा 2 ऑक्टोबर आपण ती मुंबईहून आता जे GR घेऊन आलो, त्या 2 सप्टेंबरला आपण जेव्हा मुंबईहून GR घेऊन आलो, मनोजदादांनी सगळ्यांना विनंती केली होती की तुम्ही येऊन मला याच्याबद्दल जर तुम्हाला काय, किंवा आताही त्या सगळ्यांना विनंती आहे, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा एक विनंती आहे, आता सध्या जे 2 सप्टेंबरच्या GR वरून जे चालू आहे की आपल्या मराठ्यांना आता हे बंधू आहे समजा, हे वाळूचे, हे यांना माहिती नाही की टेक्निकल अर्ज, तुम्ही फक्त अर्ज सादर कसा करायचा, तुम्ही अभ्यासक आहे ना, तेवढं फक्त आम्हाला लावा, ते कसं सर्टिफिकेट काढायचं, आमचा जरांगे पाटील बसलेला आहे, तुम्ही फक्त सादर कसं करायचं ते ज्ञान पाजळा आम्हाला, आणि नसेल येत तर शांत बसावं, कारण कोणाचं काय करतो तो. मी लहानपणी तुम्ही बघा ना, एखादा म्हातारा माणूस आपल्या घरात जुनं खोड असतं, ते काय म्हणतो माहिती आहे का, अरे मी माझ्या काळात मी वस्ताद होतो, पैलवान होतो, आणि आता काय खुडूक झाले. आपण काय म्हणतो, गप तो नको सांगू. इथं करतो तो दाखवावं लागतं सर. म्हणजे 100व्या वर्षीपर्यंत काही काहीला स्टेटस असं काही केलं नसतं, ते असेच काही काही भापाऱ्या बाजून काही काही ते म्हातारे आडगळेल असतात.
जातीय द्वेष प्रचंड वाढलेला आहे आपल्या भागामध्ये, असं काही जणांचं म्हणणं आहे. आणि या जातीय द्वेषाला आता केवळ जरांगे पाटीलच जबाबदार आहेत. मग आम्ही त्यांना विचारलं की मग हे तुम्हाला त्यावेळेस कळत होतं, तुम्ही त्यावेळेस आवाज का नाही उठवला? तर आम्हाला बोलण्याची मुभा नव्हती, असं काही जणांचं म्हणणं आहे. यावर तुम्हाला नाही की हा जातीय द्वेष जरांगेंमुळे वाढलेला आहे.
कोणाला जरांगे पाटलाला विचारलं? हा हा, मग बरोबर, मग मी तेच सांगतो. आता जाऊ द्या, कालचंच उदाहरण आहे, कालचं पुण्याचं उदाहरण जिवंत उदाहरण आहे. काल जरांगे पाटील तिथं गेले, त्याच्या अगोदरपासून ते आंदोलन चालू होतं, तिथं पोरांची जात विचारली होती का?
तुम्ही news चॅनलवाले सर, आमच्या सगळ्यांपेक्षा तुम्ही सगळे लोक श्रेष्ठ आहे. तुम्हाला प्रत्येक, कारण तुम्ही जेव्हा पत्रकारिता करता तुम्हाला सगळ्या अंगाने तुम्हाला तेव्हा परीक्षा द्यावं लागती, तेव्हा तुम्हाला प्रश्नाची जाण असते. तुम्ही जे कॅमेऱ्याने टिपलेल्या छायाचित्रात तुम्ही ते व्हिडिओमध्ये बघा, त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक पोरं होते. मग त्यांना काय जाणीव होती की व कुठलाही राजकीय पक्ष किंवा कुठल्याही जातीचा नेता, मग त्यांनी त्यांच्या त्यांच्या जातीचे नेते बोलवायला पाहिजे होते की नाही तिथं. समजा एखादा माळी समाजाचा, त्यांनी माळी समाजाचा नेता बोलावा, या दुसरा मराठ्याचा तर त्यांना मराठ्याचा बोलावं. त्यांनी जरांगे पाटलाला का बोलवलं? कारण त्यांनी बघितलं जेव्हा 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 मनोजदादाला बोलवलं त्यांनी जागेवर, त्यांचं कसं असतं ऑन the spot, ते तिथून जागेवरून फोन लावतात की आम्हाला अशी अशी अडचण आहे, ह्या ह्या प्रश्न सॉल्व्ह झाला पाहिजे. ते सॉल्व्ह झालेले आहे, ते सरकारला करावं लागलेले. ती ताकद ती मनोजदादाची, कारण हे सर्वसामान्य मराठी मनोजदादाच्या मागं असल्यामुळं सरकार घाबरतं. झालं काय असतं, मनोजदादाने जर प्रत्येकाला मान दिला असता सर, तर प्रत्येकाचा ॲटिट्यूड याच्यामध्ये आला असता. मनोजदादा काय म्हणतात, मी तुमच्यासारखाच आहे, फक्त मी तुमच्या मार्फत मी स्टेजवरून बोलतोय, तुम्ही खाली बसून ऐकताय. मनोजदादा असं नाही म्हणले तुम्ही हलके आहे, तुम्ही काही
नाही, मग त्याच गोष्टीचा प्रचंड राग आहे काही जणांच्या मनात.
नाही नाही, ते राग राग प्रत्येकाने बाळगून फायदा नाही सर. कारण कसं असतं, आज नरेंद्र मोदी देशाचे पंतप्रधान आहे, बरोबर. त्यांच्या अगोदरचे काही लोक बीजेपीमध्ये किंवा कुठल्याही पक्षात तुम्ही बघा, तसं नसतं. कोणीही आपल्या कार्यानं मोठं होत असतं. म्हणजे त्यांनी चहा ऐकली, आता पुन्हा कोणी चहावाला जर म्हणला मी पंतप्रधान होतो, होईन का? कर्तृत्वावरून असतं ते, तर ते तसंच असतं. आता जेव्हा
तुम्ही मनोज जरांगे पाटलांचे सहकारी आहात, जवळचे आहात, पण मात्र काही जण म्हणतायत की ते फक्त जे अशा लोकांना जवळ धरतात जे लोक त्यांच्या पुढं पुढं करतात, त्यांना पायात बुटं घालून देतात, हे खरं आहे का?
मी त्यांचे पाय धरतो, मनोज जरांगे पाटलाचे मी पाय धरतो, धरायलाच पाहिजे ना. अरे आमचं सर्वसामान्य गोरगरीब मराठ्याचं कल्याण करू आला ना, ते उद्धार करणार आहे ना, दैवत करणार आहे ना. आमचे बापजादे छत्रपती शिवरायांच्या काळात होते की नव्हते आम्हाला माहीत नाही. तेव्हाही असं जेव्हा ते लढत होते तेव्हाही त्यांना आपल्याच गनिमांचा, आपल्याच फितुरांचा प्रॉब्लेम झाला. आम्हाला बी आता बी प्रॉब्लेम मनोजदादाला होत असेल, पण आम्हाला फिलिंग काय आली की आमचे बापजादे जरी त्यावेळेला नव्हते, पण आम्ही आज ह्याच्या कार्यात, आम्ही ह्या ह्या कार्यात जे आमची आहुती देतोय, आम्ही एक तुपाची धार लावतोय, म्हणजे येणारी पिढी आमचे पोरं म्हणतील की आमचे बापजादे लढले आणि यायना आरक्षण मिळवून दिलं. आणि म्हणून आम्हाला एक नेता पाहिजे होता, तो बी कसल्याही पद्धतीत न मॅनेज होणारा, आणि ते माणूस भेटला आम्हाला. कारण नेते भरपूर झाले असते पण मॅनेज होणारे झाले नसते. आता जर कोणी मान सन्मानासाठी जर एवढं हे करतं तर एवढ्या 6 कोटी मराठ्याला मुंबईला तर किती पैसे भेटले असते एखाद्याला.
तर जरांगे त्याच मुद्द्यावर माझा प्रश्न आहे की त्यांचं म्हणणं असं आहे काही जणांचं की बाबा आम्ही देखील संस्थापक अध्यक्ष आहोत, जशी त्यांची शिवबा संघटना होती तशी आमची पण त्यावेळची अशी संघटना होती, आमच्या संघटनेने आम्ही असे असे कार्य केलेले, आमच्याकडे एवढं मोठं कपाट भरलेलं आहे कागदपत्रांनी.
नाही, मी वैयक्तिक ऐका सर, मी वैयक्तिक कुठल्याही संघटनेचं मला काही घेणं देणं नाही, पण एक सांगतो, मी शिवक्रांती युवा सेनेचा मी संस्थापक सचिव आहे, मी फाउंड केलेली आहे ना, माझं बी कर्तृत्व कमी नाही आहे, पण मी आज दादाच्या सोबत फिरतो, कॅमेरा घेऊन फिरतो किंवा त्यांच्या मागे फिरतो.
तर हा तर
मी त्यांना, कारण आज त्यांनी संरक्षण बी नाकारलेलं आहे, कोण काय करेल म्हणून आम्ही त्याची ढाल बनवून बसतोय. असे किती वार आले असले तर आणि किती जरी आले गेले तरी काही फरक पडत.
पण मग ह्या मुद्द्याकडे कसं बघता तुम्ही की ते पण एक संस्थापक अध्यक्ष, मी पण एक आहे, मला इथे
आता मनोज जरांगे पाटलाची कुठली संघटना आहे का?
बघत नाही.
मनोज जरांगे पाटील शिवबा संघटनेचे संस्थापक आहे, बरोबर. पण त्यांनी ऐका,
म्हणणाऱ्यांना त्रास होतो.
म्हणजे शिवबा संघटनेचे ते संस्थापक आहे किंवा होते, बरोबर. पण मला सांगा, आता त्यांनी अखंड मराठा समाज एक केलेला आहे, सगळा मराठा समाज, त्याच्यात मराठा क्रांती मोर्चा, सकल मराठा समाज, नाही का, सगळे क्रांती ठोक मोर्चे, अमुक सगळ्या संघटना सगळे आले. म्हणून इथं वैयक्तिक कुठल्या संघटनेच्या संस्थापकाचा याच्यात काही अर्थार्थी संबंध नाही, याच्यात सगळ्या संघटना एकत्र झालेल्या आहे आणि त्याचा असा असा कोटी मराठा आमचा एक झालेला आहे. सर्वसामान्य गोरगरीब गरजवंत मराठे हे आमच्यासोबत आहे, आमचं काहीच वाकडं होऊ शकत नाही. उलट जेवढे जेवढे आरोप मनोजदादांना होतील तेवढे तेवढे मनोजदादाच्या मागं मराठी ढाल करते. तुम्ही बघा ना, लाठीचार्ज झाला, पुरे मराठी एक झाले.
जर आपण पाहिलं तर जरांगे पाटलांचा लढा सुरू झाल्यापासून अनेक जणांनी विरोध केला, अनेकांनी टीका केल्या, पण मात्र जेव्हा जवळचेच लोक टीका करतात तेव्हा काय भावना असतात बरं?
छत्रपती शिवरायांच्या काळात किंवा संभाजी महाराजांना कोणी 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 फसवलं तेवढंच सांगायचं. आपले आयडल, प्रत्येक संघटनेचे आयडल कोण आहे? संभाजी महाराज. आणि त्यांना फसवलं कोणी? त्याच्यामुळं संघटना फिंघटना आपल्याला आपण मानत नाही, आपण फक्त एकच मानतो, मनोज जरांगे पाटील, तेवढंच नाव आपल्याला काफी आहे.
पण मात्र कुठंतरी भावना दुखवतात, दुःख होतं जवळचेच लोक बोलतात म्हणून.
काही फरक नाही पडत. अरे आपल्या घरातलं एखादं मेलं तर लोक 13 दिवस रडते, रडून चालले जाते, कोणी नंतर पुन्हा 14व्या दिवशी येत नाही. काही तुमच्याकडे काही कमी आहे का जास्त आहे का? काही नाही, थोडंफार दुःख होतं. काय आता तुम्ही समजा माझ्याकडे 15 दिवस माझ्यासोबत राहिले आणि तुम्ही जेव्हा गावाकडे चालले तर मला रडू येईनच ना, पण तेवढं एक दिवस भर येईन. पण नंतर आम्ही आमचं काय जिंदगी जगणं सोडून देत असते का? अरे मराठी उलट येतं जास्त ताकदीने पेटलेली, त्याच्यामुळे आपण लोड नाही घेत त्या गोष्टी.